नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
लोकसभा मतदारसंघातून विशालदादा पाटील व माजी पाटबंधारे मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांनी मिरज पूर्व भागात झंझावती प्रचार दौरा केला. या दौऱ्यावेळी सलगरे येथे त्यांनी आक्रमक भूमिका मांडत सर्व मुद्द्यावर आपले मत व्यक्त केले. यावेळी स्थानिक राजकारण व उमेदवारी न मिळण्यामागील षडयंत्राचा उल्लेख त्यांनी स्पष्टपणे केला. सलगरे येथे आल्यानंतर सलगरेचे माजी उपसरपंच सुरेश बापू कोळेकर यांनी त्यांचे जंगी स्वागत केले. त्याचप्रमाणे मागासवर्गीय समाजातील सर्वच नेत्यांनी एकत्र येत विशाल पाटील यांना जाहीर पाठिंबा दिला. सलगरे येथील लॉजिस्टिक पार्कमधील मागासवर्गीय समाजाची जमीन बळकवण्याचा प्रयत्न झाल्याप्रकरणी नाराज गटाने संजय काका पाटील यांच्या विरोधात प्रचार करण्याचा निर्णय घेतला. यामध्ये सुरुवातीपासूनच भाजपचे समर्थक असलेले विक्रम बापू कांबळे, रमेश पाटील या भाजप कार्यकर्त्यांनी काकांच्या विरोधात प्रचार करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे सलगरेत भाजपला मोठा धक्का बसला आहे. यावेळी सी आर सांगलीकर समितीचे संचालक बाबगोंडा पाटील, काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अण्णासाहेब कोरे, सुभाष खोत, सलगरेचे माजी उपसरपंच सुरेश कोळेकर, विक्रम कांबळे, रमेश पाटील, अरुण कांबळे, सहदेव कायपुरे, रणजित देसाई, सर्जेराव साबळे, प्रतीक पोद्दार, मकरंद चिखले, नवनाथ कांबळे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशाल पाटील यांच्या दौऱ्यानंतर सलगरेत तानाजीराव पाटील कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झाली. यामध्ये लोकसभेच्या अनुषंगाने कार्यकर्त्यांची मते जाणून घेण्यात आली असून मिरज पूर्व भागातील काही गावांमध्ये तानाजीराव पाटील गटाचाही मोठा प्रभाव आहे. त्यांच्या भूमिकेनंतरही मोठे निर्णायक मतदान होण्याची शक्यता आहे.
पण सरकारांची एक शिकवण आहे, तुम्हाला सांगतो. एवढे वर्ष आम्ही सरकारच्या बरोबर राहिलो, माझी चार असू द्यात पण ते माझीच आहेत. डोकी मोजणारा नेता जर कोण नसेल तर फक्त अजितराव घोरपडे सरकार नसतील, बाकी नेते सगळी डोकी मोजतात. निवडून आला तर तो माझा, निवडून आला तो माझा. पण सरकारांचं एक मला मी आमच्या ज्या ज्या आमच्या बैठका होतील, मी भाजपचं काम केले दहा पंधरा वर्ष करतोय. ज्या खासदारांना निवडून आणण्यासाठी स्वतःच्या पैशानं दुकान जाळला आम्ही, त्या पैशासाठी तुम्हाला सांगायचं माझे फर्निचर दुकान सरकार पैसे स्वतःच खर्चायचे. आज इकडे जायचं त्याला गाडी त्याला घाला, आज ह्यांना जेवण द्या, त्याला नाश्ता द्या, त्याला पाणी द्या. मी त्यांच्यासाठी एवढे पैसे खर्चले असतील की माझं मला माहीत नाही मी काय केले ते. परंतु परिस्थिती ज्यावेळी आमच्यापर्यंत आली, आमच्या चुलीपर्यंत आली, तर देखील आम्ही त्यांचंच गुणगान गायचं हे आता आमच्या रक्तात राहिलेलं नाही. आम्ही ज्या त्यावेळी आपण पहिली गोष्ट म्हणजे राजकारणात त्यांनी सांगावं ना आम्ही ऐकावं एवढं पण आम्ही आता दुर्बल नाही आहे, आम्ही सक्षम आहोत. आम्हाला आमचं स्वतःचं चारित्र्य, स्वतःचं मन, स्वतः स्वावलंब स्वावलंब घाण ठेवून आम्ही राजकारण करणार नाही, हे आम्हाला सरकारने शिकवलेलं आहे.
पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे सांगायचं म्हटलं तर मी खासदारांचा प्रचार करताना संजय काकाचा प्रचार केला. आजही बघताना लोक म्हणत असतील की खासदार संध्याकाळी येणार आहे, त्यांचाही प्रचार, त्यांचाही निरोप आला आहे. मी त्याच वेळी त्यांना सांगितलंय की मी यावेळी फक्त विशालदादांना जरी तुम्हाला एक गोष्ट सांगावंच वाटेल, जरी मी म्हटलं खासदारांचा प्रचार करावा किंवा संजय काकांचा प्रचार करावा, तर ही जी पुढं आहेत ना, ही मला सांगतील तूच घरात बस, आता आमचा आम्ही विशालदादांचा प्रचार करतो, कारण आम्ही त्या खासदाराला वैतागलोय. त्यापेक्षा आम्ही त्यांचाच आता सध्या काँग्रेसचा प्रचार करणार किंवा विशालदादांचा प्रचार करणार. इथं पक्ष महत्वाचा नाही, काँग्रेस, भाजप, शिवसेना, वंचित हा पक्ष महत्वाचा नाही, इथं पक्ष एकच आहे आणि तो म्हणजे विशालदादा. विशालदादा ज्या पार्टीत किंवा ज्या पक्षात उभारतील किंवा जसे उभारतील त्या पद्धतीने आम्ही त्यांना स्वीकारू नाही, त्यांना बहुमताने निवडून देऊ. ग्रामपंचायतीचं इलेक्शन ज्या पद्धतीनं आपण लढवत आलो, एक आणि एक मत घरातनं न्यायचं, एखादं म्हातारं कोतर असेल तर त्याला गाडीवर बसवायचं आणि ते मतदान करून घ्यायचं. तुला पाडले, तुझ्या भावाला पाडले एकदा तुला पाडतो, अनेकदा तुला पाडतो, अरे ही गुरमीची भाषा आहे. माझी माझी पात्रता नाही मी त्यांच्याविषयी एवढं बोला एवढं मी एक ग्रामपंचायत साधा कार्यकर्ता आहे, ग्रामपंचायत निवडणूक लढवेल एवढाच मी साधा कार्यकर्ता आहे. परंतु पातळी घसरत असताना ज्या घराण्यांना तुम्हाला पोसलं, पा पा का पाळलं, त्याच्याबद्दल तुम्ही जर अशी भूमिका बाळगत असाल तर तुम्ही काय पात्रतेच आहे जनतेला कळालेलं आहे. तुमच्या त्या एका भाषणानं किंवा तुमच्या एका व्हिडिओ क्लिपनंच लोकांना कळून चुकलं की तुमची अव-, तुमची अवकात काय आहे ते. त्यामुळं यावेळी नेत्यांनी घेतली नाही इलेक्शन, तुम्ही म्हणता सर नेत्यांनी डोक्यावर घेतली, मनावर घेतली म्हणून इलेक्शन चालल्या. ही इलेक्शन लोक दो, दो, लोकसभेची इलेक्शन ही विशालदादांची ही जी निवडणूक आहे ही कार्यकर्त्यांनी मनावर घेतलेली आहे. इथं जो कार्यकर्ता बसलाय, अजून जे आहेत नाही, जे कामावर गेले, जे गुराढोरावर गेले, त्यांनी सांगितलं सरकार तुम्ही कायच करू नका, तुम्ही नाही आला तर चालतंय, आमचं यावेळी बंद पाकिटलाच मतदान आहे. म्हणजे तुम्ही लिफाफा म्हणून जरा इंग्रजी सांगता का नाही, जरा जुन्या भाषेत सांगा, आयरचं पाकिट आहे म्हणून लगेच मतदान करतील लोक त्यात, आणि शंभर तुम्हाला आयर देतील, बंद पाकिट घेतील. बाबा जरा सांगलीकर साहेब जरा वर्डिंग वेगळं आहे, म्हणजे बंद पाकिट सांगा लगेच जुन्या म्हातारा लगेच कळून कळून चालेल. आणि त्या हिशोबाने आम्ही प्रचार करणार होतो. आणि तुम्हाला आश्वासित करतो की मी माझ्या समाजाच्या वतीनं समाजासमक्ष सगळा इथं आलेला आहे. मी एका समाजाबरोबर एका गावचं नेतृत्व कर आजपर्यंत करतो आहे. सरकार तुम्हालाही माहिती आहे, मी वीस वर्ष काम त्याला ज्यांची सत्ता त्याच्या विरोधात निवडून आलोय, त्यासाठी मला काय करावं लागतं ते मला चांगलं माहिती आहे. मी तेवढा प्रयत्न नक्कीच करेन आणि विशालदादांना बहुमताने निवडून आणण्यासाठी मला जे काय करावं लागतंय ते तुम्ही मला आदेश द्यायचे आहेत. आम्हाला एक रुपया तुमचा नको आहे, तुम्ही फक्त आम्हाला सांगायचं हे करायचं तुम्ही.